नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे राज्यघटना हा विषय येणाऱ्या कंबाईन ह्या परीक्षेसाठी. तर आपण आज भारतीय राज्यघटनेचा भाग क्रमांक एक बघणार आहोत, ज्यामध्ये आर्टिकल नंबर एक ते चार आहेत. आता भाग एक हा संघ व त्याचे प्रदेश आहेत, Union and its Territory. तर आपण आता आर्टिकल नंबर एक बघूया. तर आर्टिकल एक आर्टिकल नंबर एक मध्ये काय दिलेलं आहे की India that is the Bharat shall be a union of state. पण तो कसा आहे, अखंड आहे. भारत फेडरल स्वरूपाचा असला तरी संविधानाने त्याला युनियन म्हटलं आहे, कारण राज्यांनी भारतात प्रवेश केलेला नाही म्हणून ते बाहेर पडू शकत नाहीत. No right to the states. केंद्र सरकारला जास्त अधिकार दिलेला आहेत as compare to the states. आता पॉइंट नंबर दोन बघूया त्याच्यातलाच. राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि इतर प्रदेश भारताचे क्षेत्र तीन घटकांपासून बनलेले आहे. जसे की एक राज्य, दोन केंद्रशासित प्रदेश आणि तीन की म्हणजे अक्वायर्ड केलेलं आहे, जे भारताने त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. आता आर्टिकल नंबर दोन बघूयात. नवे राज्य भारतात स्वीकारणे, ऍडमिशन ऑफ न्यू स्टेट, म्हणजे नवीन राज्यांना भारतामध्ये समावेश समा समावेश करून घेणे नवीन राज्यांचा. तर संसद हा अधिकार संसदेला दिलेला आहे. भारतामध्ये नवे राज्य स्वीकारणे किंवा स्थापन करणे. याचे उदाहरण म्हणजे सिक्कीम नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्ह मध्ये भारतात दाखल करण्यात आलं. यासाठी साध्या बहुमताने कायदा करू शकतो. आता आर्टिकल नंबर तीन, राज्यांच्या सीमा व नाव बदलण्याचा अधिकार. नवीन राज्य तयार करणे, विद्यमान राज्यांचे विभाजन करू शकते, दोन किंवा अधिक राज्यांचे एकत्रीकरण करणे, राज्यांचे क्षेत्रफळ बदलणे, राज्यांच्या सीमा बदलणे, राज्यांचं नाव बदलणे. आता यासाठी राष्ट्र ज्यावेळेस आपण राष्ट्रपतींकडं म्हणजे पूर्वसंमती घ्यावी लागते राष्ट्रपतींची. आता त्याच्यासाठी काहीतरी अटी, अध्यक्ष संबंधित राज्याच्या विधानसभेची मते मागतो, पण विधानसभेचे मत बंधनकारक नाही आहे. संसद साध्या बहुमताने कायदा करू शकते, पण यासाठी राष्ट्रपतींची पूर्वपरवानगी आवश्यक असते. आता ह्याचे उदाहरण आर्टिकल नंबर तीनचे उदाहरण म्हणलं तर आंध्र प्रदेशमधून तेलंगणा दोन हजार चौदा चौदा मध्ये निर्माण करण्यात आला. आता ज्यावेळेस आंध्र प्रदेशमधून तेलंगणा निर्माण करायच्या वेळेस आंध्र प्रदेशने असं विधेयक जे होतं की राष्ट्र म्हणजे की राज्यांची परवानगी त्याच्यावरती बंधनकारक नाहीये, तर ते असे विधेयक त्यांनी फेटाळलं होतं. परंतु संसदेने तरीही आंध्र प्रदेशमधून तेलंगणा दोन हजार चौदा मध्ये काय केलं, निर्माण केलं. तसंच बॉम्बे राज्यामधून महाराष्ट्र आणि गुजरात गुजरातचे विभाजन करण्यात आलं एकोणीसशे साठ मध्ये. उडीसा हे नाव बदलून ओडिशा ठेवण्यात आलं आणि मद्रासचं नाव बदलून तमिळनाडू ठेवण्यात आलं.
आता आर्टिकल नंबर चार बघूयात. आर्टिकल नंबर आर्टिकल नंबर चार काय सांगतं की आर्टिकल नंबर दोन व आर्टिकल नंबर तीन अंतर्गत केलेल्या कायद्यांचे कायदे जे आहेत त्याच्यामध्ये संविधान ते संविधान दुरुस्ती म्हणून गणले जाणार नाहीत. म्हणजेच आर्टिकल आर्टिकल तीनशे अडुसष्टच्या कठोर प्रक्रियेची गरज नाहीये. यासाठी साधे कायदे करूनही संविधानात आपण संविधानामध्ये बदल करू शकतो. आर्टिकल नंबर दोन आणि तीन. ओके, तर आजच्यासाठी एवढंच. अशीच रिव्हिजन करण्यासाठी फॉलो आणि शेअर करा.